मागच्या भागात आपण पाहिले की संतोषने संजूवर आरोप लावला की सुनैनाच्या मुलाचा बाप संजू आहे. आता पुढे आजी, संजू, निर्मलाजी, संतोषचे वडील, संतोषचा मोठा भाऊ अखिल, रंभा यांना संतोष असे काही करू शकतो यावर विश्वास बसत नव्हता. सुनैनानेही पापण्या उंचावत संतोषकडे पाहिले नाही आणि उद्धट संतोष सुनैनाला दोष देऊ लागला. तो सर्वांसमोर म्हणाला की मुलीची आई असलेल्या या बाईने एकदाही विचार केला नाही की तिची मुलगी मोठी झाल्यावर तिच्याकडून काय शिकेल. हे इकडे तिकडे तोंड मारायचे, काही सुखांसाठी दुसऱ्यासोबत पलंग तोडायचा आणि तेही तिच्या नवऱ्याच्या लहान भावासोबत, तिच्या शरीराची आग थंड करण्यासाठी. अरे मला तर आधीच या बाईचा संशय होता, म्हणूनच ती तिच्या नवऱ्याला सुखी ठेवू शकली नाही. पण परक्या बाईला पाहून भुरळ पडणाऱ्यांसारखा माझा विश्वास एवढा कमकुवत नव्हता. अरे हिच्यापासून समाधानी नसूनही मी माझे चारित्र्य शुद्ध ठेवले आणि तिने माझ्या पाठीमागे माझ्या भावासोबत माझ्याच पलंगावर झोपली आणि या अवैध नातेसंबंधाच्या बेकायदेशीर मुलाला माझे नावही दिले. तू निर्लज्ज आहेस, तुला थोडी लाज वाटायला हवी होती. तुझी नाही तर निदान तू तरी या कुटुंबाची सून होण्याची तरी बाळगली असती. आता तू फक्त या घरची सून नाही आहेस, तू एक निर्लज्ज सून झाली आहेस. आजपासून हा समाज आणि हे घर तुला एक निर्लज्ज सून म्हणून ओळखेल. आता हीच तुझी ओळख आहे त्या निर्लज्ज सुनेची. आजी म्हणाली, काय पुरावा आहे हे तुझे रक्त नसून संजूचे बाळ आहे? संतोषने एक दीर्घ श्वास घेतला आणि छाती मोकळी केली आणि म्हणाला की मला माहीत होते की तुम्ही सर्व माझ्याकडे ही निर्लज्ज महिला असल्याचा पुरावा मागाल, म्हणूनच मी आधीच DNA taste करून घेतली होती आणि त्याचा रिपोर्ट देखील लवकरच येणार आहे. मी बाहेर उभ्या असलेल्या व्यक्तीला फोन करून रिपोर्ट सगळ्यांना दाखवतो. आणि मग लगेच संतोषने एका नंबरवर कॉल केला आणि एका मुलाला आत बोलावून त्याच्याकडून रिपोर्ट घेतला. संतोषने आधीच पूर्ण तयारी केली होती, कदाचित म्हणूनच तो शांत बसला होता. आणि जेव्हा त्याने तो रिपोर्ट सर्वांसमोर उघडून मोठ्याने वाचला तेव्हा तो स्वतः आश्चर्यचकित झाला होता. त्या रिपोर्टमध्ये संतोष आणि सुनैना यांच्या मुलाचे DNA एकमेकांशी जुळत होते आणि हा अहवाल सुनैनाच्या मुलाचा स्पष्ट पुरावा देत होता की तिच्या चारित्र्यामध्ये कोणताही दोष नाही आणि आजही ती शुद्ध आहे. जेव्हा संतोषने हे वाचले तेव्हा संजूने त्याच्या हातातून रिपोर्ट हिसकावून घेतला आणि मग सुनैनाने संजूकडून तो हिसकावून घेतला. संतोषला आता कळून चुकले की कदाचित आपण उतावीळ होऊन खूप मोठी चूक केली आहे. त्याने एकदा रिपोर्ट वाचायला हवा होता, पण त्याला वाटले याने काय फरक पडतो, माझी चूक झाली तरी असो, मी जर तिच्या चारित्र्यावर डाग लावला तर तिच्या चारित्र्यावर नक्कीच टीका होईल आणि मी माणूस आहे, माझे काय होणार. तेव्हा आजी म्हणाल्या, रिपोर्टमध्ये काय लिहिले आहे ते इंग्रजीत नाही तर हिंदीत सांग. आधी संतोषला सांगायला संकोच वाटला, मग त्यालाही वाटले की काय फरक पडतो. तो म्हणाला, अहवालातच ते माझे मूल आहे असे दिसले, परंतु मला त्याबद्दल एक छोटीशी शंका होती आणि ती दूर झाली. आणि हा धडा फक्त या बाईसाठीच चांगला आहे, निदान ती असं करायचा विचारही करणार नाही आणि आता या संजूपासूनही दूर राहील. संजू नुसता सुनैनाकडे बघत होता आणि मनातल्या मनात सुनैनाला पुन्हा पुन्हा सांगायचा प्रयत्न करत होता की सुनैना, यावेळी तू तुझ्यासाठी नाही तर माझ्यासाठी बोल, नाहीतर तुला निर्लज्ज सून ही पदवी मिळेल. तुला ती भेटण्यापासून कोणी रोखू शकणार नाही आणि तुला आणि तुझ्या मुलांना ही बदनामी आयुष्यभर सहन करावी लागेल.
तेव्हा संतोष म्हणाला, पंडितजी माझे काम झाले आहे, तर आता तुम्ही या मुलाचे नाव शिवांश किंवा आणखी काही ठेवा, मला काही फरक पडत नाही. पंडितजी संतोषकडे रोखून म्हणाले की बिनबुडाच्या शंकेपोटी तुम्ही स्वतःसाठी काय नाटक रचले आहे हे तुम्हाला माहीत आहे का? एका निरागस मुलाच्या शुभ मुहूर्ताचीही तुम्ही पर्वा केली नाही, तर हा मुलगा तुमचाच निघाला. आणि जिला तुम्ही वारंवार निर्लज्ज म्हणत आहात ती तुमच्या घरची आणि तुमची इज्जत आहे, जी तुम्ही जाहीरपणे फेकून देऊ शकता किंवा सर्वांच्या नजरेतून पडण्यापासून वाचवू शकता. संतोष म्हणाला, पंडितजी तुम्हाला पैसे पूर्ण मिळताय ना, तर तुम्ही तुमचं काम करा, मी वकील आहे, संशय घेणं आणि न्याय मिळवून देणं हे माझं काम आहे. आणि मग संतोष तिथून जाऊ लागला आणि अचानक मागून कोणीतरी संतोषचा हात धरला आणि संतोषने वळून पाहिलं. जेव्हा संतोषला समजले की कोणीतरी आपला हात कठोरपणे आणि मोठ्या ताकदीने धरला आहे तेव्हा त्याला वाटले की तो संजू असावा. म्हणून संतोषने आपला मोठा भाऊ असल्याचा अभिमान बाळगून मागे वळून पाहिले तर तो संजू नसल्याचे त्याला दिसले. तर सुनैना होती, जिचे मोठे मोठे डोळे जे काजळ लावायच्या आधी काही क्षण खूप सुंदर दिसत होते. आता संतोषसाठी त्या डोळ्यात रागाची ज्योत पेटत होती आणि राग जणू असा आई कालीने सुनैनाच्या आत वास केला होता. सुनैनाचे हे रूप पाहून संतोष चांगलाच घाबरला आणि तो आतून थोडा घाबरला, पण त्याला वाटले की ही तीच भेकड आणि भित्री सुनैना आहे जिला मी प्रत्येक वेळी लात मारली आहे आणि ती मूकपणे सहन करते. म्हणूनच तो सुनैनाला खूप गंभीरपणे म्हणाला, सुनैना, चार लोकांमध्ये विचारपूर्वक पाऊल टाक, नाहीतर आजपर्यंत मी तुझ्यासोबत चार भिंतींच्या आत जे काही केले आहे तेच मी इथेही करू शकतो. संतोषने पुन्हा काही बोलण्याचा प्रयत्न करताच सुनैनाने संतोषला एक जोरात थप्पड खेचली आणि सुनैनाच्या पहिल्या थप्पडमुळे संतोषच्या ओठातून आणि नाकातून रक्त येत होते. आणि संतोषने काही बोलण्याचा प्रयत्न करताच सुनैनाने तिच्या दोन्ही हातांनी संतोषला पुन्हा चापट मारली, एका पाठोपाठ एक दोन्ही गालांवर. आणि असे करत असताना सुनैनाने संतोषला 7 ते 8 चापट मारली. आणि याच दरम्यान एकदा संतोषने सुनैनाचा हात पकडण्याचा प्रयत्न केला असता सुनैनाने संतोषच्या पोटात पाय मारून जोरात वार केला आणि संतोष पडून गेला. हे पाहून घरातील सर्व पाहुणे, संतोषची आई निर्मलाजी, तिचा नवरा रंभा यांना वाटले की कधीही न बोलणारी सुनैना आज केवळ मारहाणीतूनच आपल्या पतीशी बोलले. आणि सुनैनाच्या कुटुंबात जेव्हा कोणी कोणाला थप्पड मारत असे तेव्हा सर्वजण शांतपणे हा कार्यक्रम पाहत असत आणि आज तेच संतोषच्या बाबतीत घडत होते. संतोषला समजले होते की आता सुनैना त्याला घाबरत नाही आणि आता कदाचित सुनैना इतक्या वर्षांचा बदला घेईल. आता संतोषसुद्धा एक माणूस होता, त्यामुळे सगळ्यांसमोर अपमानित झाल्यामुळे त्याच्या पुरुषत्वाला धक्का बसला आणि तो रागाने उभा राहिला आणि सुनैनाचा हात धरून म्हणाला, थांब, एका गोष्टीची मर्यादा असते हे तुला कळत नाहीये का? नकार देऊनही तुझे चालूच आहे. सुनैना हसून म्हणाली, आता समजलंय तुला मूर्खा की नाही सांगितल्यावरही जर कोणी काही काम जबरदस्तीने केले तर फिरून तोंड फोडावं वाटतं. अरे मी माझ्या लग्नाच्या पहिल्या दिवसापासून तुला नाही सांगत आहे, पण तू नपुसक कुठला? तुझ्याने कधीही कोणतेही काम झाले नाही आणि तुझ्या संपूर्ण आयुष्यात तू एकच काम केले माझ्यासोबत आणि तेही तू नीट केले नाही.
अरे मी तुझी बायको आहे, तुझ्याबरोबर बेडवर निर्जीव पडून राहणारी बाहुली नाही. मलाही भावना आहेत, माझ्याही इच्छा आहेत. आणि ऐक, मलाही तुझ्या इतकेच अधिकार आहेत. पण मी तुला संतुष्ट केले नाही असे काय म्हणतोस? सत्य हे आहे की तुला स्वतःला आपल्या बायकोला कसे खुश करायचे हे माहीत नाही. इतके मोठे होऊनही आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे काम कसे करावे हे तुला माहीत नाही. आणि तू मला सांगतोस की मी तुला संतुष्ट केले नाही. अरे ज्या माणसाने त्याच्या अहंकारामुळे आपल्या पत्नीवर एकदा नव्हे तर अनेक वेळा बलात्कार केला, त्याच्या इच्छेविरुद्ध जन्मलेल्या मुलांचा जीव घेतला, तर तो माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचा नाही. तू विचार करत असशील की समाजात मी दुसऱ्यांदा तुझा अपमान का केला, तर ऐक, तू जे काही केलेस ते मी मूकपणे सहन केले, तू जे काही सांगितलेस तेही मी सहन केले. पण यावेळी तू दोष माझ्यावर नाही तर माझ्या जन्मलेल्या मुलावर टाकला आहेस, ज्याचे अजून नावही ठेवलेले नाही. त्याला तू अवैध मूल म्हटले आहेस आणि त्यासाठी आज तर संतोष मी तुझे रक्त पिल. हे तुला माझ्या पहिल्या थप्पडवरूनच कळायला हवं होतं, जेव्हा तू सानिकाला ते केलंस की मी बायको गौरीच्या रूपात आहे, पण मी एक आई कालीच्या रूपात आहे. माझ्या घरी जो कोणी माझ्या मुलाकडे बघेल मी त्याचा डोळा काढून ठेवीन. आणि तू काय, तू कोण आहेस आणि तुला कशाचा अभिमान आहे? माणूस असण्याचा? अरे तू तर पूर्ण माणूसही नाही. हे ऐकून संतोषसह त्याचे संपूर्ण घर आणि सर्व पाहुणे संतोषकडे पाहू लागले. तेव्हा सुनैना म्हणाली की या नपुसक व्यक्तीकडे असे पाहण्याची गरज नाही. माणसाला माणूस बनवण्यासाठी त्याची ताकदच नाही तर त्याच्यात अनेक गोष्टी आहेत ज्या त्याला पूर्ण माणूस बनवतात. प्रत्येक स्त्रीचा आदर करण्याच्या कलेप्रमाणेच पत्नीवर प्रेम करण्याची कला, तिला समजून घेण्याची कला, तिच्या दुःखात दुःखी, तिच्या आनंदात आनंदी असण्याची कला, ती अस्वस्थ असताना तिच्याजवळ बसून काही क्षण तिच्या समस्या ऐकून घेण्याची कला, ती आजारी असताना तिच्या डोक्यावर हात ठेवण्याची कला, ती रागावलेली असेल तर तिला स्वीकारण्याची कला, जेव्हा मुलीच्या सासरचे लोक तिच्या विरोधात असतात त्या बायकोच्या पाठीशी उभा राहून तिची हात धरण्याची कला आणि सगळ्यात जास्त आपल्या बायकोला स्वतःची म्हणून स्वीकारण्याची कला. हे सर्व जेव्हा माणसाच्या आत असते तेव्हा तो एक माणूस असतो आणि फक्त एक माणूसच नाही. आणि मग सुनैना संजूकडे पाहून असे म्हणाली, तर एक चांगला जीवनसाथी आणि एक चांगला माणूस, आणि कदाचित अशा माणसाला आपल्या समाजात देव मानले जाते, तर असा नाही. आणि मग सुनैना संतोषकडे बघत म्हणाली, ज्याचे रूप आणि कृती राक्षसासारखी आहे. सुनैनाचा राग अजूनही संतोषबद्दल शांत झाला नव्हता. तेव्हा सुनैना रागाने संतोषला म्हणाली की तुला काय वाटतं, तू पुरुष आहेस तर प्रत्येक मुलगी तुझ्या प्रेमात पडेल फक्त तुझ्या पैशाकडे पाहून? अरे कोणत्या शतकात जगत आहेस तू? आजकालच्या मुली पुरुषांपेक्षा कितीतरी पटीने जास्त पैसे कमावतात आणि या जगात अशा काही स्त्रिया आहेत ज्या आपल्या पैशाने आपल्या नवऱ्याचे पोट भरतात. अरे मी पण खूप शिकलेली आहे आणि लग्नाआधी मॅनेजरची नोकरी करत होते. मला हवं असतं तर निर्लज्जपणाची जी बिरुदावली तू मला देत आहेस ती मी लग्नाआधी करू शकले असते, पायावर उभी राहूनही करू शकले असते. मग माझ्यावर काही बंधनही नव्हती. पण तेव्हाही मी माझ्या मर्यादेत होते आणि आजही मी माझ्या मर्यादेतच आहे. पण तुला हे समजणार नाही, कारण तुला तर स्त्रीला स्त्री कशी मानायची हेच कळत नाही, तर तिच्यावर प्रेम करणे तर सोडच, तू तिचा आदर तरी कसा करणार? आणि जर तुला अभिमान असेल की तू पुरुष आहे तर तुला कोणतीही मुलगी मिळू शकते, तेव्हा माझ्याबद्दल जरा विचार कर. मी एक सुशिक्षित आणि सुंदर मुलगी आहे, त्यामुळे मी तुझ्यापासून घटस्फोट घेतल्यानंतरही मला कोणीही सहज भेटू शकते. तेव्हा मला तुझ्यापेक्षा जास्त अभिमान वाटला पाहिजे, पण मी असा विचारही केला नाही. माहीत आहे का? कारण मी तुझ्यावर एवढ्या प्रेम केले की कदाचित मी कोणावरही प्रेम केले नसेल, ना लग्नाआधी ना लग्नानंतर.
अरे मी माझ्या नवऱ्यात माझा देव शोधण्याचा प्रयत्न केला. पायावर उभ्या राहिलेल्या आजच्या सुशिक्षित मुलींप्रमाणे मी जर हवं असतं तर लग्नाच्या पहिल्याच दिवशी तुला घटस्फोट देऊन इथून निघून गेली असती आणि तुझी आणि तुझ्या घराची इज्जत बर्बाद केली असती. तर खऱ्या अर्थाने तेव्हा मला एक निर्लज्ज सून बोलावलं असतं आणि मग कदाचित मला कशाचाही पश्चाताप झाला नसता, कारण मी जे काही केले तेच ऐकायला मिळेल. इतर कोणी काय म्हणेल याची मला कधीच काळजी वाटली नाही, कारण ज्याच्यासोबत हे घडते त्यालाच वेदना होतात. बाकी सगळ्यांनाच बोलणे आणि टोमणे मारणे सोपे असते, पण जर एखादी स्त्री तिच्या आईवडिलांसोबत आणि तिचे संपूर्ण आयुष्य सोडून जेव्हा दुसऱ्याच्या घरची सून बनते तेव्हा तिच्या नवऱ्यावर एवढाच विश्वास असतो की तो तिला प्रत्येक प्रसंगात साथ देईल. तिची काही चूक झाली तरी तो तिची चूक एकांतात समजावून सांगेल, पण तिच्याबद्दलचा आदर सर्वांसमोर कमी होता कामा नये. त्यासाठी तो प्रत्येक पाऊल तिच्या पाठीशी उभा राहील. पण तू माझ्यासोबत काय केलंस? ज्या दिवसापासून मी या घराची सून म्हणून आले त्या दिवसापासून मी फक्त या घराची सूनच राहिले. मी कधीच तुझी बायको होऊ शकले नाही, कारण तू माझा नवरा आहेस असे कधीच मला जाणवू दिले नाही. माहीत नाही ते नवरे कसे असतील ज्यांच्यासोबत स्त्रिया आपले सर्वत्र दुःख वाटून घेतात, मग ते सासरचे असो किंवा माहेरचे. मी तर तुझ्यासोबत एक रात्रही वाटून घेतली नाही. संतोष, माझं तुझ्यावर प्रेम होतं, ज्याचा अर्थ कदाचित तुला कधीच समजणार नाही. आणि या निरर्थक अर्थासाठी मी इतके दिवस हे सर्व सहन केले की कदाचित एक दिवस सर्व काही ठीक होईल आणि तू येऊन मला मिठी मारशील आणि तू मला पुन्हा सांगशील की सुनैना, मी तुझ्यासोबत आहे. आणि या आशेने मी माझे सर्व दुःख आणि प्रत्येक अत्याचार शांतपणे सहन करत राहिले, फक्त तुझ्या प्रेमासाठी. जर आपल्या नवऱ्याचे प्रेम मिळवणे निर्लज्जपणा आहे तर मग होय, मी एक निर्लज्ज पत्नी आहे. पण मला कोणी निर्लज्ज आई म्हणाले तर मी ते सहन करणार नाही. ज्याच्या प्रेमासाठी मी निर्लज्ज सूनसुद्धा बनले, मला त्या पतीशी भांडावे लागले तरी चालेल. अरे मी तुला अगोदरच घटस्फोट दिला असता तर योग्य ठरले असते, किंवा लग्नाआधी मी एकदाच तुझ्या चेहऱ्याला आणि तुझ्या हातल्या प्राण्याला भेटले असते तर कदाचित आज मीही त्या 12 जणींसारखी आनंदी आयुष्य जगत असते, ज्या मुलींनी तुला पाहताच नाकारले. पण म्हणतात ना, नियतीने जे लिहिले आहे ते कोणी टाळू शकत नाही. कदाचित तुझ्यासारखा नवरा मिळणे माझ्या नशिबी आले होते, त्यामुळेच इतके दिवस मला हे सर्व सहन करावे लागले. आणि आज मी हिंमत केली हे चांगले. कदाचित तुला तुझ्या चुकीची शिक्षा मी तुझी पहिली किंवा दुसऱ्या चुकीनंतर दिली नसती, जे इतकं सहन करून आणि एवढं धाडस करून आज मी तुला देणार आहे. कारण तू मला माझ्या मुलांसमोर खाली आणण्याचा प्रयत्न केला आहेस, याचे फळ तुला भोगावे लागतील. आणि तू माझ्यासमोर असे काय बोललास की तुझ्याच घरी तुझ्याच लहान भावासोबत तुझ्याच बेडवर मी माझे शरीर थंड करत होते? तर मला सांग की मला हे तू तुझ्या डोळ्यांनी करताना पाहिलंय का? तू वकील आहेस म्हणून पुराव्याशिवाय तर बोलणार नाही. तू स्वतःला मोठा वकील समजतो ना? न्याय देणे तर तुझेच काम आहे, न्यायाधीशांचे नाही. त्यामुळे तू पुराव्याशिवाय स्त्रीच्या चारित्र्यावर आरोप करणार नाही. मग माझ्या चारित्र्यहीन असल्याचा पुरावा कुठे आहे? आणि तसं असेल तर मला हे सगळं करताना तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं असेल, तेव्हा तुझी बायको दुसऱ्याच्या कुशीत असताना तुझा पुरुषत्व कुठे होता? तेव्हा पण तू पुरुषच असतील ना? की मग हे सगळं बघून तू बांगड्या घातल्या होत्या, जे तू तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघूनही काही करू शकला नाही? संतोष, शंका घेणे आणि आरोप करणे खूप सोपे आहे, परंतु वास्तव पाहणे खूप कठीण आहे आणि ते वास्तव स्वीकारणे त्याहूनही कठीण आहे. तू माझ्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित केले तर माझाच अपमान होईल असे तुला वाटले का? नाही. कुणाच्या घराची बायको किंवा सून तिच्या मर्यादा ओलांडत असेल तर त्या नवऱ्याचा आणि तिच्या घराचा तितकाच अपमान होतो.
त्यामुळे कोणत्याही स्त्रीचा अपमान करण्यापूर्वी त्या व्यक्तीने हजार वेळा विचार करावा ज्याच्यावर तू चिखल फेकत आहेस. त्या चिखलाचे शिंतोडे तुझ्यापर्यंत पोचणार नाहीत. तेव्हा सुनैनाने सर्वांसमोर संजूचा हात धरला आणि म्हणाली की तू म्हणालास की मी निर्लज्ज सून आहे, म्हणून आज मी हे सर्वांसमोर कबूल करते की मी सुनैना, संतोषची पत्नी आणि या घराची सून आहे. आणि मी माझ्या नवऱ्यावर आणि या घराच्या मोठ्या मुलावर प्रेम करत नाही, तर फक्त संजू आणि संजूवर प्रेम करते, जो या घराचा असूच शकत नाही. आणि तू सुद्धा एक गोष्ट उघड्या कानांनी ऐकून घे संतोष, की मर्यादा ओलांडूनही तू माझ्यावर प्रेम करू शकला नाहीस आणि मी मर्यादेत राहून प्रेम केले. सुनैनाचे हे रूप पाहून संजू आतून खूप खुश झाला. आज सुनैनाने सर्वांसमोर संजूला सपोर्ट केला म्हणून नाही, तर आज सुनैनाने सर्वांसमोर आपली भूमिका घेतली होती, जी कदाचित तिने खूप आधी घ्यायला हवी होती. परंतु असे म्हणतात की वेळ आणि नशिबापेक्षा चांगले कोणालाच मिळत नाही. सुनैनाच्या नशिबी आतापर्यंत फक्त संतोषच्या हातूनच दुःख भोगायचे होते, त्यामुळे सुनैनाने ते मूकपणे सहन केले. पण आता सुनैनाची पाळी होती आणि संतोषला त्याच्या कृत्याचा फटका सहन करावा लागणार होता. सुनैनाचा राग अजूनही शांत झाला नव्हता, पण अजूनही एक दबदबा होता. एका माणसाचे काळे सत्य सर्वांना समोर यायचे बाकी होते. आणि मग सुनैनाच्या मुलाच्या नामकरण समारंभात सुनैनाची प्रसूती केलेल्या संजूच्या डॉक्टर मैत्रिणीलाही बोलावण्यात आले. आणि जेव्हा तिने सुनैनाची जेठानी रंभा हिला त्या कार्यक्रमात पाहिले तेव्हा तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि त्या क्षणी ती सुनैनाच्या जवळ गेली आणि म्हणाली की सुनैना, मला तुला काहीतरी सांगायचे आहे आणि ते ऐकणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मग सुनैना म्हणाली, हो बोला, काय प्रकरण आहे? मग ती डॉक्टर म्हणाली ते सगळ्यांसमोर. सुनैना म्हणाली की आज सर्वांसमोर सर्व काही घडत आहेत, त्यामुळे आता जे काही उरले आहे ते सुद्धा सर्वांसमोर असेल. तुम्हाला जे म्हणायचे आहे ते बोलून दाखवा. मग डॉक्टरांनी सुनैनाला सर्वांसमोर सांगितले की तुझ्या प्रसूतीच्या 2 महिन्यांपूर्वी रंभाकडे बोट दाखवत ही बाई माझ्याकडे आली होती. आधी तिने माझ्याकडे गर्भपात होतो की नाही हे विचारले आणि या बाईने मला एक किस्साही सांगितला की तिच्या सासरच्यांना तिच्या जाऊकडून मुलगी हवी आहे, मुलगा नाही, आणि तिच्या पोटात मुलगा आहे, तर मी तिचा गर्भपात करू शकते का? आणि जेव्हा मी तिला सांगितले की येथे गर्भपात रुग्णाच्या स्थितीचा विचार करून केला जातो आणि तो मुलगा किंवा मुलगी आहे की नाही हे बघून नाही, आणि हा कायदेशीर गुन्हा आहे. सर्वप्रथम तर तपासणी करून घेणे गुन्हा आहे आणि दुसरे म्हणजे चेक केल्यावर मारणे, म्हणून तू इथून निघून जा. पण तरीही ही महिला गेली नाही आणि तिला वाटले की आपली युक्ती काम करत नाही, म्हणून तिने मला स्पष्टपणे सांगितले की मी मुलाला जन्म देऊन आणि प्रसूतीच्या वेळी त्याला मृत घोषित करावे आणि तिने मला पैशांचे आमिषही दिले. त्यावर मी तिला पोलिसांची भीती दाखवून तिथून पळवून लावले. पण आज जेव्हा मी तिला तुमच्या घरी पाहिले तेव्हा मला समजले की ही तुझ्या सासरच्यांपैकी कोणत्या जाऊबद्दल आणि कोणत्या मुलाबद्दल बोलत होती. ती तू होतीस सुनैना, आणि ती तुझ्या मुलाला मारण्याबद्दल बोलत होती. तिच्या मुलाबद्दल ऐकून सुनैनाने रंभाकडे पाहिले आणि रंभाला खूप भीती वाटली की आता सुनैना तिला मारेल आणि तिने तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला. पण सुनैनाने तिला धरून ओढले आणि तिची वेणी जोराने ओढत ती म्हणाली, खरे सांग तू माझ्यासोबत काय केलेस किंवा तुला माझ्यासोबत काय करायचं होतं?
आणि माझ्या मुलाला जन्माआधीच का मारायचे होते मला सांग, नाहीतर आज या संतोषसोबत तुझाही हिशोब मी फेल करेल. तर आता आपल्याला रंभाबद्दल सत्य कळणार की सुनैनाच्या गरोदरपणामुळे रंभाला काय फायदा झाला. रंभा म्हणाली, सुनैना मला माफ कर, मला जाणून बुजून काही करायचे नव्हते, फक्त माझ्या मनात असलेल्या ईर्ष्येमुळे मी ते केले. जेव्हापासून तू सून म्हणून या घरात आलीस तेव्हापासून सगळे माझ्याकडे दुर्लक्ष करू लागले होते आणि तुझी सर्वत्र प्रशंसा झाली होती. तू दिसायला खूप सुंदर आहेस हे सर्व बघून मला तुझा हेवा वाटू लागला होता. पण माझ्या मनाला आनंद झाला की तू माझ्यापेक्षा लाखो जास्त सुंदर आणि प्रतिभावान असूनही तुझा नवरा तुझ्यावर एक पैसाही प्रेम करत नाही. मग हळूहळू रितू या घरात आली आणि तिनेही मला दाखवून दिलं की ती तुझ्यासारखी सुंदर तर नाही, पण ती सतत संजूला तिच्या तालावर नाचायला लावायची. हे बघून मला तुम्हा दोघांचा खूप हेवा वाटू लागला. आणि मग मी तुझ्या आणि संजूबद्दल रितूचे कान भरले आणि गुपचूप तुझा फोटो काढला आणि तो फोटो अशा प्रकारे काढला की संपूर्ण घराला वाटावे की तू आणि संजू एकमेकांवर प्रेम करतात. पण रितूशिवाय या घरात कोणीही त्यावर विश्वास ठेवला नाही आणि मी याचा फायदा घेत तिचे तुझ्याशी भांडण केले. आणि जेव्हा रितूने तुझ्यावर हात उचलला मी लगेच संजूला फोन करून इथे बोलावले आणि रितूने जे काही केले ते संजूला सांगितले. कारण मला माहीत होते की संजू तुला कोणी काही म्हणेल हे कधीच सहन करणार नाही आणि तिचा भावी नवरा तिला सोडून दुसऱ्याची बाजू घेईल हे रितू कधीही सहन करणार नाही. मी फक्त याचा फायदा घेतला आणि त्या दिवशी घरी तमाशा झाला होता. त्यामुळे माझे एक काम पूर्ण झाले, ते म्हणजे मला टोमणे मारणाऱ्या रितूला मी घरातून हकलून दिले. पण मी तुला निर्लज्ज सून म्हणून सिद्ध करू शकले नाही. पण काही वेळाने माझ्या नवऱ्याने मला मारहाण केली आणि मला कळाले की त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे, ज्यासाठी माझे पती मला जबाबदार धरत आहेत. त्यामुळे आता माझ्या मनात तुझ्याबद्दल आणखीनच द्वेष आणि राग भरला आणि त्या दिवसापासून मी शपथ घेतली की मी तुला निर्लज्ज सून ही सिद्ध करेल. आणि म्हणूनच मला वाटले की जर तू या घराला वारस देऊ शकली नाहीस तर रितूप्रमाणे तुलाही या घरातून हकलून दिले जाईल आणि उरेल मी या घराची एकुलती एक सून आणि मग सगळ्यांना कळेल की मी सगळ्यात चांगली सून आहे. म्हणूनच मी तुझ्या सासूला विचारात घेतलं, कारण मला माहीत होतं की या घरावर कोणी सत्ता गाजवली तर ती तुझी सासू आहे. आणि मग तुझ्या सासूने संतोषला तिच्या मुलाची समजूत दिली तर मला पाहिजे तेच होईल. पण सुदैवाने तू गरोदर राहिलीस, पण तुझ्या पोटात. सुनैनाने रंभाची वेणी अजून घट्ट धरून ओढत म्हणाली, पण काय? तेव्हा रंभा घाबरत म्हणाली की तुझ्या पोटातील दुसरे बाळ मुलगी नसून मुलगा होता. यानंतर सुनैनाने रंभासोबत काय केले हे पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.